पुनर्वसनचा जबाबदारी निशांत सायरी सांभाळते आणि इथली जबाबदारी हे कर्मचारी सांभाळून घेतात. त्यामुळे आता हे काम पुढं अजून वाढेल, काम करणारे साथीदारसुद्धा वाढेल आणि कामसुद्धा वाढेल.
आणि सर, या संस्थेचा मुख्य उद्देश काय?
या संस्थेचा मुख्य उद्देश आहे रस्त्यावर मनोरुग्ण येऊच नये. एखाद्याचं संतुलन बिघडलं जरी असेल तर ते काही कारण असू शकते. जन्म झाल्याबरोबर माणूस तर मनोरुग्ण होऊन जन्माला येत नाही ना. येते. जन्म झाल्याबरोबर माणूस जन्म जेव्हा घेते तेव्हा बाळ लहानसं असते, त्याला काहीच माहीत नसतं. त्याच्यासोबत तुम्ही केलेले संस्कार, त्याच्या डोक्यात घातलेलं भूत, भूत असते, भूत आहे भूत, भूत तुमच्या डोक्यात आहे, माझ्या डोक्यात भूत आहे, भूत असतात, भूत लागते कोणाला. आमच्या खेळात तर भूत अंगात घुसायचं, मार झटकी द्यायची, हे ते. मी हे भूतही काढतो. माझं जादू मंत्र नाही, पण इथं भूत आलेले सुद्धा मी काढते. कोणी खिडकीतून पळून जाते सांगते, मी पाणी देतो, छू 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 डोळ्यावर पाणी मारतो. माझ्याजवळ काही मंत्र नाही, पण मानसिकता अशी बनली आहे की भूत असतात, भूत लागतात, मला करणी केली, मला हे केलं. ज्या बाईनं माझ्या गावात एका बाई होती, त्या बाईच्या हातचं लोक तंबाखू नाही खायचे, मी त्याच्यात दोन सुपारी खात. लोक घाबरायचे तिला, मी नाही घाबरत. कर ना तू करणी करायची ना तुले, करणी करून माणसाला मारशील, भ्रम आहे, मारी ना माणूस करणी त्याला पोटपोटी पोटात जो आजार होतो तो करणीच्या आणि बुवाबाजीच्या माग लागते, डॉक्टरच्या माग लागत नाही. त्याच्यासाठी डॉक्टर आहेत, सायंटिस्ट आहेत, प्रत्येक आजार बरा होतो. हे तुम्ही पेरा गावात.
कोणतेही प्रभूजी जर जास्त गोंधळ करत असेल तर तुम्ही त्यांना कशा प्रकारे हाताळता?
बरेच जण तर मला पाहिल्याबरोबर शांतच होऊन जातात, कारण माझ्याजवळ सगळ्या टेक्निक आहे. माझा मंत्र आहे, चुकीला माफी नाही. कारण मला माझ्या शिक्षकांनी माफ नाही केलं, माझ्या आईवडिलांनी माफ नाही केलं, त्यामुळे माझाही मंत्र तोच आहे की चुकीला माफी नाही. चुकायचं नाही, तुम्ही चुकीचं काम करू नका. चालत्या माणसानं आता एक माझं मनोरुग्ण आला, वणीचा आहे, 4-5 त्यांनी गाड्या फोडल्या रस्त्यावर, गाड्या फोडल्या त्याने, 4-5 महिलांना सुद्धा त्रास झाला, त्रास दिला.
आली.
एक आर्मीतून मनोरुग्ण आला त्या दिवशी, त्यांनी चालत्या बायाला छेडखानी केली, पण मानसिक होता तो, त्याला पोलीसवाले काहीच करू शकले नाही. गोटा घेतला आणि डोक्याला मारला, डोकं फोडलं. जिद्दीने काम करतो त्यांच्यासाठी, आपल्या स्वतःसाठी जगत नाही. मी 2 वाजेपर्यंत रात्री जागतो, 1:30 वाजते मला, 2 वाजते रोज झोपायला. कोणासाठी? माझं स्वतःचं जीवन तर मी काहीच नाही ना माझं, मला कोणतं सुख नाही. ना कधी सासरवाडी गेलो, ना कधी मामाच्या घरी गेलो. मनोरुग्ण घ्यायला गेलो तर मामाला बोलवतो फोन करून, मामा चहा घ्यायचा बस, बाकी काही नाही, निघाला संध्याकाळी.
त्यामुळं आपला व्यस्त वेळ फक्त यांच्यासाठी, काम माझं हेच. त्यामुळं यांच्यासोबत तुम्ही नीतीनं राहिले, ते सुद्धा तुमच्याशी नीतीनं राहतात, इमानदारी राहतात. अजून
सर, इथं यांच्यासाठी सोयीसुविधा काय आहे?
यांच्यासाठी सकाळचा चहा आहे, सकाळचा नाश्ता आहे, सकाळचं भोजन आहे, संध्याकाळचं चहा आहे. संध्याकाळचा चहा तर मी 8 दिवस झाले बंद केला, कारण ते जास्त गोड झालं की अजून प्रॉब्लेम तयार होतात.
हां.
शुगर निघाली 2-3 पेशंट, कुठंतरी चिडचिडपणा वाढला की समजून जाते का काहीतरी याच्यात गडबड होते. त्यामुळे संध्याकाळचं जेवण आहे आणि आतमध्ये झोपण्याची व्यवस्था आहे. आणि इथं पेशंट मावत नाही म्हणून आपण 70 पेशंट तिकडे शिफ्ट केलेले आहे बोदवड फाट्यावर. तिथं टिनाचं शेड बांधला आपण, आपल्याला जागा मिळाली. जागा मिळाल्यानंतर तिथं मोठं टिनाचं शेड बांधला आपण 100 बाय 60चं. त्या टिनाच्या शेडमध्ये 60-70 लोक राहतात. 2 महिला आमच्या बऱ्या झालेल्या, जे मनोरुग्ण प्रभूजी होते, त्या बऱ्या झालेल्या महिला त्या ठिकाणी शिफ्ट केल्या, त्या स्वयंपाक करतात आणि किराणा आम्ही इथून तिथं सप्लाय करतो. त्यामुळं सगळं चालतं. आणि ब्लँकेट आहेत, आम्हाला ब्लँकेट खूप लागतात. बरेच जण म्हणतात की संदीप भाऊ ब्लँकेट आले की इतके ब्लँकेट काय करत असते. पण बऱ्याच जणांना हेही माहीत आहे की इथं ब्लँकेट आल्यानंतर लवकर खराब होतात, लॅट्रिन करतात, हे कपड्यात फाडून टाकतात. आमची ताटं आम्हाला दरवर्षी 200 ताट घ्यायला लागते, वर्षात 200 लागतेच, कारण ताटं तोडूनच टाकते ते. तर हा वृद्धाश्रमाचा पार्ट वेगळा आणि हा पार्ट वेगळा, हा डेंजर विभाग. याच्यात माणूस आतमध्ये एकटा सुद्धा जाऊ शकत नाही, गेला की कपडे फाडून बाहेर सुद्धा येऊ शकतो किंवा फुटपाटहून सुद्धा येऊ शकतो. आणि प्रत्येकजण त्या ठिकाणी जाणं शक्य नाही. आता काल एक मुलगी आली होती की याच्यात काम करणारी, तिला माहीत नव्हतं हे मनोरुग्ण निवारा केंद्र आहे. एका मनोरुग्णाने आमच्या तिच्या खांद्यावर हात ठेवला, डायरेक्ट चिरचिर चिरकायला लागली, घाबरली. नाव पाहिल्यानंतर समजून जायला पाहिजे की इथं कसं आलं पाहिजे, कसं गेलं पाहिजे. तुम्ही डायरेक्ट जाऊन त्याच्याजवळ उभं राहाल, तुम्ही काही त्याला म्हणजे वेगळा प्रश्न केला तर तो धोक्यात बहुत दूर गेलेला आहे. त्याला असं वाटते की माझ्या म्हणजे त्याला रोग आहे ना, तो आजार आहे ना, त्याच्या औषध झाले नाही, त्याला बुवाबाजी झाली गावात, पण त्याचा आजार कमी करण्याचं काम करतो. त्यामुळे वेळ लागते नवीन माणसाला जागेवर यायला.
सर, याच्या भविष्यात काय म्हणजे इच्छा काय आहे तुमच्या भविष्यात काय?
भविष्यात या बेघर मनोरुग्णांसाठी जनजागृती व्हावी, प्रत्येक घरात घरात मनोरुग्णाबाबत प्रत्येकांना माहिती व्हावी आणि कोणताही मनोरुग्ण असो, माणूसच आहे तो, त्याला माणूस म्हणून जगता आला पाहिजे, त्याला रस्त्यावर कोणीही सोडलं नाही पाहिजे. प्रत्येक माणसाने आपला माणूस आहे, माझा भाऊ आहे, मी माझ्यासाठी माझं जीवन अर्पण केलं, माझ्या भावासाठी मी माझं जीवन त्यागलं. मी मला कुठेही कोणताही सुख नाही. मी सुख जर असतं तर माझं सर्व्हिसमध्ये मला सुख, माझ्या गाडी घोडा बंगला गाडी घर सगळं होतं माझ्याजवळ.
हो ना.
मला आनंदाने जगता आलं असतं. शाही माझं म्हणजे घर होतं, मस्त आराम केला असता मी, माणसं दुकानात ठेवली असते. आता मी 1000 रुपये रोज माझ्या घरी आरामात अजूनही चालू आहे. लहान भाऊ माझा घेते पैसे आणि लहान भाऊ त्याचा संसार चालवतो. मलाही सुद्धा पैसे लागले तेव्हा मी दुकानात जातो, पैसे घेतले टाकले खिशात की चाललं. सुखच पाहिजे असतं तर सुख आपल्याला घेता आलं असतं.
हा.
पण मी माझ्या भाऊ वारला, मी माझ्या भावासाठी शपथ घेतली आहे की मी बेघर मनोरुग्णांसाठी जगलो पाहिजे. त्यामुळं रात्री 2 वाजेपर्यंतही मला थकवा येत नाही, 1:30 वाजेपर्यंतही थकवा येत नाही. काम करत जातो. काम करत असल्यामुळे मला थकवा माहीत नाही.
आज तुम्ही म्हणजे जे बस स्टँडला वगैरे मनोरुग्ण सापडतात ते
एकही नाही. यवतमाळ शहरामध्ये आजच्या कंडिशनला जिल्ह्यामध्ये एकही मनोरुग्ण तुम्हाला दिसणार नाही.
नाही समजा इकडे नाही, पण काही भागात असतं ना
कुठेच नाही. जिल्हा 16 तालुके, 16 तालुके यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. 31 पोलीस ठाणे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. माझा नंबर 16ही तालुक्यात आहे, 31 ठाण्यातही माझा नंबर दिलेला आहे. कुठेही बेवारस मनोरुग्ण दिसला की मी जातो आणि त्याला आणतो, बरं करतो, त्याच्या घरी जिथला असेल तिथं, भारतात, भारताच्या बाहेर सुद्धा कुठला असेल तर घरी नेऊन. त्यामुळे जिल्हा
माझा सांगायचा मुद्दा म्हणजे हा की जर समजा मनोरुग्ण एखादा आढळला बी तर तो किती केलं तरी एका परिवारातून येतो ना.
हां
जर समजा परिवारात जर समजा अंधश्रद्धा ह्या जर दूर केल्या समजा किंवा भूत वगैरे हे जर तुम्ही सांगितलं समजा बेलवलचे काळे बावले परत कुंकू हळद, या जर समजा अंधश्रद्धा जर समजा समाजातल्या कमी केल्या तर मनोरुग्णाची संख्या कमी होणार नाही.
हां संख्या आपोआप कमी होईल.
हो ना काय?
अंधश्रद्धा जर मनातून गेली, आता मी संत गाडगेबाबाच्या विचाराने जगतो, तर तुम्ही सुद्धा त्याच विचाराने जगले तर काहीच नाही, आपोआपच मनोरुग्ण कमी होतील.
हो ना, मग तेच.
आणि पण हे कमी होणार नाही, त्याच्यासाठी कमी होणार नाही की
जो येणारा मनोरुग्ण आहे हा जवळपास तरी परिवारातूनच येतो ना एका, म्हणजे काही समजा येड्यावानी करतात वगैरे त्यांना घराच्या बाहेर काढून देतात.
हम्म, बरोबर,
म्हणजे हा आता आपलं काही काम करत नाही. आता जवळपास कोणताही व्यक्ती असला तो आपल्या जर कामी येत असेल तरच घरात ठेवतात.
हो, बरोबर.
आता आई वडिलांना वगैरे काढून देतात म्हातारपणी, म्हणजे ते काही काम करू शकत नाही आता, त्यामुळे काढून देतात. आता म्हणजे आज वृद्धाश्रममध्ये समजा जे काम करू शकत नाही आता, त्यांना काम होत नाही आता, त्यांना काढून देतात घराच्या बाहेर. तर त्यांना घराच्या बाहेर काढलं नाही पाहिजे. हे आई वडिलांनी जर समजा म्हातारपण लगेच जातं ना, हे सगळं मुलांच्या नावावर करून देतात, सगळं मुलांच्या मुलीच्या सगळं मुलांच्या नावावर करून देतात. मग त्यांच्याजवळ काही फारसं काही राहत नाही. त्यांच्याजवळ काही नसल्यामुळे मुलं घराच्या बाहेर काढून देतात. तरी माझा एक उद्देश आहे की जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत आपल्या नावामध्ये थोडीफार जमीन हो, थोडीफार पैसे हो आपल्या नावावर पाहिजे. कारण आपल्याला घराबाहेर जर काढून जरी दिलं समजा, तरी मुलांनी जर समजा काढून बी दिलं तर आपण दुसरीकडे राहून सुद्धा पोट भरलं गेलं पाहिजे आपलं.
हा उद्देश.
मग त्याला थोडंसं तो काही टेक्निकल हे फार नाही की नवीन आहे बा तोपर्यंत पोरं पोचतील, आहे की नाही? हा गैरसमज आहे आपला. त्याला भरपूर सगळी कारणं आहेत, बदललेली कुटुंब व्यवस्था कारण.
ते वृद्धाश्रम होण्याचं कारणही तेच आहे की बा दोघंही नवरा बायको जॉबवर आहे, काम नाही झालं तर दोघंही घरात.
नाही ना, आता होणारा होणारा माणूस आहे, ते लाईफ टाईम लोन असतं ना मुलाबाळांना, त्याच्यावर थोडीफार पण पैसे असतात.
नाही, आता मी जे सांगतोय तुला ते बदललेले नाते सांगतो, आहे की नाही? सेपरेट फॅमिली आली, पहिले जॉईंट फॅमिली होती, आता सेपरेट फॅमिली, बदललेली कुटुंब व्यवस्था. दुसरी गोष्ट पाश्चात्यीकरण, चुकीचं होत असलेलं पाश्चात्यीकरण, आहे की नाही? आपले पर्स्पेक्टिव्ह बदलले जगण्याचे, सगळे संकुचित झाले. काय झाले? संकुचित झाले. आपण फॅमिली म्हणून आता दादांनी ते सांगितलं ना की स्वतःची बायको स्वतःच्या नवऱ्याला स्वीकारायला तयार नाही, तर स्वतःचे आई वडील स्वतःच्या मुलाला स्वीकारायला तयार नाही. मुळात एज्युकेशन काय हे समजून घेण्याची गरज. आता जे दादा म्हटला की नाही बाबा शिक्षण म्हणजे काय फक्त नोकरी नाही, त्याच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. माणसामध्ये सकारात्मक परिवर्तन जे आणतं ना ते खरं शिक्षण. आलं लक्षात? मुलगा म्हणून माझ्या भूमिका मला समजल्या पाहिजे, त्या भूमिका जे समजावत असेल ना ते खरं शिक्षण.
हा.
आलं लक्षात? मी समाजामध्ये जगत असताना समाजाचा नागरिक म्हणून माझ्या काहीतरी भूमिका असते, बरोबर आहे? त्या भूमिका समजणं म्हणजे खरं शिक्षण.
हो ना.
आलं लक्षात? हा एक पार्ट आहे. आता तुम्ही ज्या फील्डला सोशल वर्कला त्याच्यामध्ये हेच आहे.
हो ना.
आपण रिसर्च करतोय, केस वर्क करतोय. केस वर्क करतो म्हणजे काय, इंडिव्हिज्युअली जे काही इश्यूज असतील ते समजून घेतो. ग्रुप वर्क करतो म्हणजे काय करतो, तर ग्रुप लेवलला जे काही इश्यूज असतील ते समजून घेतो, बरोबर आहे? त्याच्यामध्ये रिसर्च करतो, सोशल ऍक्शन करतो, या सगळ्या गोष्टी या गोष्टीसाठीच आहेत. आलं लक्षात? आता काही लोक सपोज एक्झाम्पल मॉडर्निटी आली आपल्यात, आता त्याच्याबद्दल वेगवेगळे विचार असू शकतात आपले, आहे की नाही? मॉडर्निटी म्हणजे काय तर नाही बाबा आपली फॅमिली शॉर्ट असली पाहिजे. आपल्याही कुटुंबात होते ना, म्हणजे साधारणतः गमतीची गोष्ट आहे की आता हे आहे, हिला जर घरी सासू सासरे नसतील तर हिच्या काही मोठ्या जोरान सांगितलं, आमच्या हिचं लय मस्त, सासू नाही म्हणायचं, सासरे नाही म्हणायचं, दोघंच आणि मस्त राहायचं. मेंटॅलिटी बघा. आणि हीच हिच्या आईले जर सुनानं पोचलं नाही तर माझी सून नालायक आहे. आलं लक्षात? तर हे काय आपले पर्स्पेक्टिव्ह बदलत आहे, पर्स्पेक्टिव्ह बदलण्याची गरज आहे आणि हे बदलू शकतात. पण कोण? येणारी पिढी. कोण बदलू शकतं? येणारी पिढी. याच्यासाठी आमचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे, आमच्या भूमिका आम्हाला कळल्या पाहिजे, आम्हाला स्वतःला स्वतः
दादा बोला ना.
आपल्या पोलीसवाले ना इथे एक बाई आहे, विद्याबाई वसंत आगरा,
आम्हाला स्वतःला शिस्त लावता आली पाहिजे. आम्हाला स्वतःच्या जगण्याचे नियम ठरवता आले. त्याचं छोटंसं उदाहरण देतो सेल्फ.
तिचा पती आहे म्हणते तो मनोरुग्ण आहे.
हुंडा पद्धत आहे सगळीकडे, सगळीकडे हुंडा घेतला जातो, बरोबर आहे.
रात्री फोन आला.
आता मी प्राध्यापक माणूस आहे.
आपण काम करू. समजा माझा वेळेवर फोन लागला नाही लागला, आता पेशंट जास्त वाढले, मी आता गावात राहतो नाही राहत, बाहेर जातो कुठं, तर मी जर नाही येऊ शकलो तर व्याप वाढला तर मी प्रत्येक ठिकाणी पोहोचीलच याचं शक्यता कमी आहे. पण जिल्ह्यात मनोरुग्ण सगळे जवळपास आपण आणले, पण नवीन एखादा भटकत आलेला असतो, गावात येतो, आल्यानंतर तो काही कमी जास्त फोन करायचा, फोटो काढायचा, व्हिडिओ काढायचा, त्याला मला पाठवायचा, आपली गाडी इथून येऊन जाते. नाही समजा मला जर मी जर मला फोन केल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की दादाचा ॲडजस्ट नाही होऊन राहिला, 112वर कॉल लावायचा. 112ची गाडी तुमच्या पोलीस स्टेशन कुठे जवळचं पोलीस स्टेशन आहे, बिनधास्त फोन करायचा. 112चा कॉल आपल्यासाठी आहे, पोलीस प्रशासन आपल्यासाठी आहे, आपण त्याच्यासाठी नाही आहोत, ते आपल्यासाठी आहेत. त्यामुळे 112वर कॉल करायचा, प्रत्येक समस्या प्रत्येक अडचण सांगा. मनोरुग्ण आला आहे गावात सर, तुम्ही इथं अशा अवस्थेत आहे, त्याचा उद्या कमी जास्त होऊ शकते, होऊ नये म्हणून त्याला नंदादीपमध्ये देऊन निवारा द्यायचा आहे, ते आणतात आपल्याकडे. आता मी रात्री आजीबाई आणली, ते आता मुलगा किंवा भाऊ असेल, कोण आहे का
त्यांच्या बहीण ते आता आजी आली नाही का, ते त्यांची बहीण माहिती.
ते बहिणीकडे राहत होती. मुलाला रात्री फोन केला होता पोलीस स्टेशनमधून, रात्री 12 वाजता, 12:30 वाजता तिला मी आणलं. बाई बोल कुठं आहे?